उत्सवप्रिय सोलापूरला शिस्त आणि संस्कृतीची जोड परम वैभवी करेल असा विश्वास पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी व्यक्त केला. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थने आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा या होत्या. आपण आनंद द्विगुणित करावा आणि तो आल्हाददायक असावा असे ते म्हणाले. डॉल्बी नाही तर पारंपरिक वाद्ये ही आपली संस्कृती आहे, याचा सर्वत्र गांभीर्यपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. केवळ आपण साक्षर असून उपयोग नाही, तर संस्काराने सुशिक्षित होणे अत्यंत गरजेचे आहे. सुसंस्कारित समाजाचा दबावगट आवश्यक आहे, तोच हे परिवर्तन घडवून आणू शकतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उपस्थितांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देत त्यांनी सोलापूरची ओळख आणि गौरवपूर्ण परंपरा सांगितली. प्रारंभी सर्व उपस्थितांचे स्वागत रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय रोटेरियन दीपक आर्वे यांनी करून दिला. क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर माखीजा यांनी प्रमुख पाहुण्यांचा स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रोटेरियन सुनील दावडा यांनी केले. कार्यक्रमास क्लबचे सचिव स्वप्नील कोलगुंडे, रोटेरियन सुनील दावडा, डॉक्टर सुनील वैद्य, डॉक्टर सचिन जम्मा, डॉक्टर वाले, युगंधर शिंदे, डॉक्टर बाळासाहेब शितोळे, डॉक्टर ललिता शितोळे, राजीव देसाई, स्वप्नील शेठ, संजय चौगुले, दौलत सीताफळे, विवेक खमितकर, आसावरी सराफ, क्षितिजा गाताडे, गंगाधर मदभावी आदी उपस्थित होते.